बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे नेमकी काय माहिती या ठिकाणी एक चोरी झालेली आहे या ठिकाणी घरातून जवळपास सहा पॉइंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम वजनाचे जे सोन आहे त्याची चोरी झाली आहे जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे घर हे या ठिकाणी बंद होतं त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे सर, किती नेमके चोरटे होते आले का सी व्ही फुटेज या ठिकाणी उपलब्ध नव्हते आज सी सी टी व्ही फुटेज चेक करणं चालू आहे जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ काय चोरीला या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस रुपयात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे घटना कशी समोर आली या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे सर डॉग स्क्वॉड किंवा बरोबर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनची अशी दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेतात